नमस्कार, मी वैशाली, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाटा साबुदाण्याची खुसखुशीत चकली ही रेसिपी. दुपटीने फुलणारी आणि अजिबात दाताला न चिकटणारी. थोडी वेगळी पद्धत वापरून ही चकली आपण बनवलेली आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तरीही तुमची चकली फसणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उपासाची चकली किंवा साबुदाणा बटाट्याची चकली बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा निवडून चाळून स्वच्छ करून घेतलेला आहे. साबुदाणा शक्यतो चांगल्या क्वालिटीचा वापरायचा, म्हणजे त्यापासून बनणारा पदार्थ सुद्धा चांगला बनतो. शिवाय हा अर्धा किलो साबुदाणा मी एका भांड्यामध्ये घालून मोजून घेतलेला आहे. अशा प्रकारे एखाद्या भांड्यामध्ये साबुदाणा घालून मोजून घ्यायचा, म्हणजे या रेसिपीसाठी आपण जे पाणी वापरणार आहोत त्याचं प्रमाण आपल्याला निश्चित करता येतं. एक मोठं भांडं घ्यायचं आणि आपण घेतलेला साबुदाणा त्या भांड्यात घालायचा आणि याला आपण तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. भरपूर पाणी घालायचं आणि तीन वेळा स्वच्छ धुवायचं, म्हणजे याच्यातलं सगळं स्टार्च निघून जाईल. तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे साबुदाणा आणि आता याच्यामध्ये भिजत ठेवण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं सुद्धा आपण योग्य प्रमाण घ्यायचं आहे. या हंडीने साबुदाणा मोजला होता आणि काठोकाठ भरला होता, पण आता याच हंडीने आपण अगदी थोडंसं कमी एवढं पाणी घ्यायचं आहे. तर पाणी घालून याला एकसारखं करून घ्यायचं आणि हा साबुदाणा आपण रात्रभर भिजत ठेवायचा आहे. शक्यतो रात्रभर भिजत ठेवा, म्हणजे रेसिपीचा जो साबुदाणा आहे तो चांगला भिजतो. याच्यावर जे झाकण घालूया आणि याला रात्रभर भिजत ठेवूया. रात्री आपण साबुदाणा भिजायला घातला होता चकली बनवण्यासाठी आणि आता तो चांगला भिजलेला आहे. तुम्हाला मी दाखवते. अशा प्रकारे व्यवस्थित मॅश झाला पाहिजे, एवढा साबुदाणा भिजला पाहिजे. शक्यतो आपण हा साबुदाणा रात्रभर भिजू द्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित भिजतो. एखादा काटा चमचा घ्यायचा आणि चमच्याने याला व्यवस्थित असं मोकळं करून घ्यायचं. चमच्याने साबुदाणा मोकळा करून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी सुटसुटीत साबुदाणा झालेला आहे. साबुदाणा बटाटा चकलीसाठी मी इथे एक किलो बटाटा शिजवून घेतलाय आणि तुम्ही बघू शकता इथं बटाटा अगदी मऊसर शिजवलाय. थोडासा तो जास्त शिजला तरी चालेल, पण कच्चा राहता कामा नये, कारण बटाटा जर कच्चा राहिला तर मग काय होतं, जेव्हा आपण चकली घालायला लागतो तेव्हा चकली मधून तुटते. बटाटा किसण्यासाठी इथं मी घेतलेला आहे एक पातेलं, त्याच्यावरती पुरणाची चाळण ठेवायची आणि ज्याप्रमाणे आपण पुरण बारीक करून घेतो त्याप्रमाणे मी दाखवते तसं बटाटा किसून घ्यायचा. बटाटा शक्यतो पुरणाच्या चाळणीमधूनच बारीक करून घ्या, म्हणजे काय होईल, तो व्यवस्थित बारीक होईल आणि त्याच्यामध्ये गाठ राहणार नाही. गाठ जर राहिली तर चकली तुटते. चाळणीमध्ये बटाट्याचा अशा प्रकारे चुरा करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर फुलपात्राने वगैरे असं पटकन आपण याला बारीक करू शकतो. दहा पंधरा मिनिटांमध्येच बटाटा आपला इथं छान असं किसून झालेला आहे. आता काय करायचं, गॅसवर एक मोठं पातेलं ठेवायचं आणि आता त्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी किती घालायचं, ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजला होता ते एक भांडं जे आपण घेतलेलं आहे ते अर्ध भांडं पाणी घालायचं. म्हणजे एक भांडं साबुदाणा असेल तर त्याच भांड्याने अर्ध भांडं पाणी पातेल्यामध्ये घालायचं.
पाण्याला उकळी आली की गॅस मंद करायचा आणि याच्यामध्ये घालायची आहे मिरची पावडर. तर घरीच बनवलेली मिरची पावडर इथं मी घेतलेली आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने दोन सपाट चमचे इथं मी घेतलेली आहे. आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचे. मिरची पावडर घालताना खूप जास्त घालू नका, नाहीतर मग जेव्हा आपण चकली खातो तेव्हा ठसका येतो घशामध्ये. मिरची पावडर आणि मीठ घातल्यानंतर मंद आचेवरती आपण याला एक मिनिट उकळू देऊया. अर्धा ते एक मिनिट पाणी उकळल्यानंतर याच्यामध्ये आपण भिजवून घेतलेला साबुदाणा घालायचा. गॅसची आच मंदच ठेवायची आहे, आता गॅस वाढवायचा नाही. सगळा साबुदाणा याच्यामध्ये मी घालते आणि आता साबुदाणा घातल्यानंतर हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे साबुदाणा थोडासा पाण्यामध्ये शिजवला म्हणजे चकली एकदम छान होते. साबुदाण्याचे दाणे अगदी सगळे फुलतात आणि त्यामुळे एकदम खुसखुशीत होते. आता मिक्स केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता साबुदाणा आपला अजिबात चिकट वगैरे झालेला नाहीये, अगदी सुटसुटीत तसाच राहिलेला आहे. तर मंद गॅसवरती याला अर्धा ते एक मिनिट आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. परतायला विसरायचं नाही, नाहीतर ते खाली लागू शकतं. याला आता थोडंसं शिजवून घेतल्यानंतर मला असं वाटतंय की याच्यामध्ये अजून थोड्याशा पाण्याची गरज आहे. तर इथं मी गरम पाणी याच्यामध्ये घालते आणि पाण्याचं योग्य प्रमाण तुम्हाला सांगते. पहिल्यांदा आपण अर्धी हंडी घातली होती आणि आता पाव हंडी घातलेली आहे. म्हणजेच टोटल याच्यामध्ये आपण पाऊण हंडी पाणी घालून हा साबुदाणा शिजवून घेतोय. आणि आता पाणी घातल्यानंतर हे मिश्रण आणखी दोन ते तीन मिनिट आपण व्यवस्थित शिजवून घेऊया याच्यासोबत. तर मंद गॅसवरती याला मी दोन मिनिट शिजवून घेतले. आता मी गॅस बंद केलेला आहे. लक्षात ठेवा, हे साबुदाणा आपण जेव्हा शिजवून घेतो तेव्हा त्याला सतत अशा प्रकारे परतून घ्यायचंय, ही गोष्ट विसरायची नाही, नाहीतर साबुदाणा चिकट असतो, तो पटकन पातेल्याच्या तळाशी लागू शकतो आणि करपू शकतो. तर गॅस बंद केल्यानंतर आता पुन्हा हे पातेलं मी खाली घेतले आणि खाली घेतल्यानंतर काय करायचंय, आपण याच्यामध्ये जो बटाटा किसून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आणि बटाटा घातल्यानंतर साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी ते एकजीव झालं पाहिजे अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे मिश्रण मी एका मोठ्या घमेल्यामध्ये काढते, कारण या पातेल्यामध्ये मला व्यवस्थित बटाटा आणि साबुदाणा मिक्स करता येत नाहीये. तर आता इथं मी मोठं घमेलं घेतलंय आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित आता हे पीठ मला मिक्स करता येईल. तुम्ही सुद्धा अगोदरच मोठं भांडं घ्या आणि जेव्हा आपण हा साबुदाणा शिजवला त्यासाठी जे पातेलं वापरणार आहात ते सुद्धा अगदी जाड तळाचं वापरायचे, नाहीतर पटकन साबुदाणा लागतो आणि करपतो. तर ह्याला व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि थोडंसं गार झालं की याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या स्टेजला तुम्ही याच्यामध्ये मीठ कमी जास्त चेक करू शकता, कमी असेल तर टाकू शकता. तर मिश्रण आता बऱ्यापैकी थंड झाले, त्याच्यामुळे मी काय करते, लवकर थंड होत हे कारण आपण याला खूप जास्त शिजवलेलं नाहीये. तर व्यवस्थित आता हाताने अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं हे.
तर आता इथं हाताने मी याला व्यवस्थित मळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मोत्यासारखा अक्षरशः आपल्या साबुदाण्याचा एक ना एक कण फुललेला आहे, त्यामुळे चकली चांगली होती. तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता मी काय करते, हे सगळं एका ठिकाणी गोळा करून घेते. कडेला जे गमिल्याच्या बटाटा लागलाय तो सुद्धा काढायचा आणि याच्यामध्ये मिक्स करायचा आणि आता आपण चकली करायला घेऊया. तर इथं मी अशा प्रकारचा स्टीलचा सोऱ्या घेतलाय, तुमच्याकडे जो असेल तो घ्या आणि याला चकलीची थाळी लावलेली आहे. तर हात थोडेसे ओले करून घ्यायचे. इथं आपण तेलाचा अजिबात वापर करणार नाही. शेवग्याला सुद्धा आतून तुम्ही थोडंसं पाण्याने ओलसर करून घेतलं तरी चालेल. आणि अशा प्रकारे याचा लांबट अशी गोळी बनवायची किंवा रोल बनवायचा आणि तो शेवग्यामध्ये घालायचा. आणि शेवगा जेव्हा आपण भरतोय तेव्हा याच्यामध्ये गॅप राहणार नाही याची काळजी घ्यायची, कारण जिथे गॅप राहील तिथे चकलीचा तुकडा पडेल. तर हा शेवगा मी व्यवस्थित दाबून भरून घेते. तर आता इथं सोऱ्या मी व्यवस्थित भरून घेतलाय, त्याला अशा प्रकारे व्यवस्थित झाकण लावून घेऊया.
आता आपण चकली घालूया. प्लास्टिकचा कागद अंतरलाय मी त्याच्यावरती आणि मी दाखवते त्याप्रमाणे चकली घाला. बघू शकता तुम्ही इथं जवळजवळ अशा प्रकारे वेढे घालायचे आणि चकली बघा तुम्ही तुटत सुद्धा नाहीये. सोऱ्या जर आपण खूप जास्त वर धरला तर चकली तुटू शकते, त्यामुळे अशा प्रकारे सोऱ्या जरा खालीच घ्यायचा आणि हे जे टोक आहे ते जुळवून टाकायचं. जर तुमच्याकडे सोऱ्या नसेल तर अशा प्रकारच्या पिशवीतून सुद्धा आपण चकली बनवू शकतो. तर मी इथं साबुदाण्याची पिशवी घेतली, तुम्ही मिठाची पिशवी किंवा दुधाची पिशवी सुद्धा स्वच्छ करून घेऊ शकता. तर आता याच्यातून कसं करायचे चकली ते बघूया. आता या पिशवीमध्ये आपण मिश्रण भरायचं आहे आणि मिश्रण भरताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की मिश्रण खूपच जास्त भरायचं नाहीये. तर मिश्रण भरल्यानंतर आपल्याला पिशवी व्यवस्थित पकडता येईल एवढं भरायचं. पिशवीमध्ये मी मिश्रण भरलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता खूप जास्त भरलेलं नाहीये. अशा प्रकारे याला कोनाचा आकार आलेला आहे. आता या पिशवीला आपण काय करायचंय, एक रबर लावून घ्यायचा आहे. म्हणजे मग काय होईल, आपण जेव्हा वरून प्रेस करू तेव्हा ते सुटणार नाही.
तर मिश्रण अशा प्रकारे एका साईडला घेऊन आपण अगोदरच हे केलेलं आहे. तर याला थोडासा कट मारायचा. कट मारताना लक्षात ठेवा, छोटा मारायचा. हवं तर तुम्ही सुरुवातीला अगदी छोटा मारून बघा. तर आता या पिशवीने मी तुम्हाला चकली घालून दाखवते. बघू शकता इथं अगदी मस्त आलेली आहे. त्यामुळे त्याला जेव्हा आपण कट मारतोय ना तेव्हा तो कट व्यवस्थित अगदी छोटासा मारून बघा, खूप जास्त मोठा मारू नका. अशा प्रकारे याने सुद्धा आपण चकल्या बनवू शकतो.
इथं सगळ्या चकल्या मी बनवून घेतलेल्या आहेत. काही प्लास्टिकच्या पिशवीमधून बनवल्यात आणि काही सोऱ्याने बनवलेल्या आहेत. तर दोन्ही प्रकारच्या चकल्या एकदम मस्त झालेल्या आहेत. आणि चकल्या वाळवताना एक लक्षात घ्यायचं, याला पहिल्या दिवसापासूनच तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत, कारण या लवकर वाळत नाहीत. सावलीत अजिबात वाळवायचा प्रयत्न करू नका, म्हणजे वर्षभर चकली आपली व्यवस्थित राहील.
आपली मस्त अशी साबुदाणा बटाट्याची चकली इथं बनवून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथं अगदी मस्त झालेली आहे, तुटलेली तर अजिबात नाही. तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने ही चकली बनवा, एकही चकलीचा तुकडा पडत नाही, सगळ्या चकल्या अखंड निघतात, अजिबात सुद्धा याचे तुकडे पडत नाहीत. आणि आता तळून मी दाखवते तुम्हाला, तळल्यानंतर पण तुमच्या लक्षात येईल अगदी मस्त होतात या चकल्या. तेल गरम करून घेतलेलं आहे. आपण चकली तळणार आहोत तर साबुदाणा आणि बटाट्याची चकली तळताना तेल कडक गरम पाहिजे, इतकं पण नाही की चकली जळेलच अगदी, पण नॉर्मलपेक्षा पापडी तळायला आपण जेवढं तेल गरम करतो त्यापेक्षा थोडंसं ते गरमच पाहिजे. तर तीन चकल्या मी याच्यामध्ये तळण्यासाठी घालते आणि आता बघा तुम्ही अगदी मस्त अशा फुलतात. तेल मी किती गरम केलं होतं तरी सुद्धा बघा थोडासा वेळच लागतो याला. आणि आता तुम्ही बघा कशी टपोरे दाणे झालेले आहे साबुदाण्याचे, अगदी मस्त चकली आपली इथं झालेली आहे.
तर थोड्या चकल्या मी इथं तळून तुम्हाला दाखवल्या, आता त्यापैकीच इथं मी घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता साबुदाण्याचा कण न कण अगदी मोत्यासारखा फुललेला आहे आणि ही चकली खुसखुशीत तर होते, शिवाय चवीला सुद्धा छान लागते. रेसिपी अजिबात फेल जाणार नाही. माझ्या पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तोडून दाखवते तुम्हाला, अगदी खुसखुशीत, दाताला चिकटत नाही, काही नाही. तर आजची ही चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.